ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना महायुती के उम्मीदवार श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब आगे बढ़ो, डॉक्टर साहब आगे बढ़ो. जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना.
उल्हासनगर कॅम्प एक मधील सी ब्लॉक परिसरात शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र सिंग भुल्लर, माजी नगरसेविका चरणजीत कौर भुल्लर आणि त्यांचा युवासेना पदाधिकारी असलेला मुलगा विकी भुल्लर हे सर्वश्रुत आहेत. असे असतानाच आज श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्यासाठी काढलेल्या महिलांच्या रॅलीचं नेतृत्व हे राजेंद्र सिंग भुल्लर यांची कन्या परमिंदर कौर भुल्लर हिने केलंय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजयी करावे यासाठी गुरुवार सायंकाळी शहर प्रमुख भुल्लर यांच्या संपर्क कार्यालयातून शिवसेना महिला आघाडीच्या परमिंदर कौर भुल्लर यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. पाऊस सुरू असताना या प्रचार रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उल्हासनगर पॅनेल क्रमांक तीन, सी ब्लॉक, शहाड फाटक, शिवाजी रोड, महात्मा फुले चौक आणि दुनीचंद कॉलेज मार्गे सचखंड गुरुद्वारापर्यंत प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी महिला उपशहर संघटक पूनम यादव, सोनी निंबोरे, अनिता खरकाले, सविता कुंभार, गीता शुक्ला, सुनीता जाधव, मोहिनी मॅडम, ज्योती वावा, गंगा पटेल, रेखा मोरे, रेखा जाधव व चंदा मॅडम, शिवसेना महिला आघाडीच्या समस्त पदाधिकारी, कार्यकर्त्या व महिला शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.